नमस्कार, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीवरून आहे. तर माझ्यासोबत आहे छत्रपती काजळे सर. सर मूळचे परभणीचे आहेत, कायगावमध्ये राहतात. तर सरांनी अमृत ज्यूस काही दिवसापूर्वी आपल्याकडनं घेतलं होतं. अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर सरांना काय प्रॉब्लेम होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर सरांना काय फरक पडला हे आपण सरांच्या तोंडूनच ऐकतोय. तर सर सांगा, काय तुमचा अनुभव आहे?
मला शुगर होती. शुगरमुळे मी बरेच आयुर्वेदिक औषधी आणि टॅबलेटसुद्धा घेतले होते, पण शुगर कंट्रोल होत नव्हती. आता माझी शुगर पूर्ण कंट्रोल झालेली आहे. आता अमृत ज्यूससुद्धा घेत नाही आणि कोणतंच मेडिसिन नाही. शुगर नॉर्मल आहे.
बरं, आणखीन?
आणखी हे बेंड होतं माझ्या इथं, म्हणजे चरबीची गाठ होती, ती सुद्धा अर्धी झालेली आहे. परत गजकर्ण लहानपणापासून होतं, ते मुळीच यावर्षी आलं नाही. दरवर्षी जूनमध्ये सुरुवात होत होती त्याची.
किती दिवसाचा कोर्स केला सर?
मी तीन महिने कंप्लीट केले.
ओके. तर मंडळी, आपण पाहू शकतो सरांना शुगर होती, गजकर्ण लहानपणापासून सरांना सतत यायचं, बरं होत नव्हतं आणि सरांच्या डोक्याला चांगली सुपारीसारखी चरबीची गाठ होती, ती आता जवळपास एकदम छोटीशी झाली आहे. तर आपण पाहू शकतो की अमृत ज्यूसचा एक कोर्स केल्यानंतर सरांची शुगर बरी झाली, सरांची डोक्याची गाठ जवळपास ऐंशी टक्के पूर्णपणे बारीक झाली आहे आणि गजकर्ण जे आयुष्यभर सरांना होतं ते पूर्णपणे नाहीच झाले. तर या अमृत ज्यूसमध्ये जबरदस्त पॉवर आहे. तर सर लोकांना काय मेसेज द्याल?
मी घेतलेला आहे, मला फरक पडला आहे. प्रत्येकाने घ्यावा. माझा फरक पडला म्हणून मुलगा घेतो. मुलगा काल तीस किलोमीटर पायी चालला, तो आयुष्यात कधी चालला नव्हता.
वा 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 वा, ग्रेट.
घरून जाताना सुद्धा त्याला शाश्वत होती की मी चालेल का नाही. पायी दिंडीमध्ये काल तीस किलोमीटर, माझं वय साठ आहे, तीस किलोमीटर पायी चालून मी आज सकाळी आलो.
वा वा वा, ग्रेट सर, ग्रेट सर. म्हणजे ही एनर्जी जी भेटते ती अमृत ज्यूसमध्ये मंडळी. धन्यवाद सर तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल.